जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त आमदार सुरेशभाऊ खाडे युवा मंच व केळकर योग वर्गातर्फे 108 सूर्यनमस्काराचे आयोजन यावर्षी सुद्धा करण्यात आले होते. सहभागी सर्वांना 108 सूर्यनमस्कार यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल प्रशस्तीपत्र व ट्रॉफी सुमनताई खाडे यांच्या हस्ते देण्यात आली. या कार्यक्रमाचे संयोजन मातोश्री तानुबाई खाडे इंग्लिश स्कूलमध्ये सकाळी करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका उपायुक्त पंडित पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हिमांशू लेले यांनी पर्यावरण व प्रदूषण याविषयी सर्वांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन केळकर योग वर्गाच्या सौ अंजली केळकर, दीपक दुर्गाडे, मोहन जोशी, कोमल जगताप, प्रतिष्ठा माने, आशिष माळी, रुद्राक्ष माने, कुणाल शिंदे यांनी केले. या कार्यक्रमात सांगली जिल्हा योग परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंदराव पाठक, चैतन्य भुकरे, अजिंक्य हंबर, रविकिरण सावंत यांचे सहकार्य लाभले. परिसरातील जास्तीत जास्त योग साधकांनी उपस्थिती दर्शवली. केळकर योग वर्गाच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी योगाचे सुंदर प्रात्यक्षिक करून दाखवले व भारत माता की जय या जय जयकाराने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सहभाग घेतला. 200च्या वरती लोकांनी इथं आनंद घेतला आणि सगळ्यांनी असंच असंच योगा करावा आणि आपलं आयुष्य सुखकारी करावं.